आपल्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे आपण सगळेजण जगतो आणि त्यांचं पालन करतो. आणि आपल्या राज्यामध्ये गौहत्याला बंदी आहे आणि आमच्या गौरक्षकावर जे काय काही दिवसा अगोदर हल्ले झाले त्या हल्ल्याची बाबतीमध्ये जी मला माहिती माझ्या इकडच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी दिली आणि पोलीस ज्या पद्धतीने गौरक्षक किंवा गौहत्या गौहत्या थांबवणाऱ्या गौरक्षकांवरच कारवाई करण्याचं काम सुरू आहे. जे संबंधित मोहल्ल्यांमध्ये जे काही हल्ले होत आहेत त्या हल्ल्यामध्ये आत्तापर्यंत त्यांनी मोजक्याच लोकांना अटक केलेली आहे. किमान पन्नास साठ लोकांना त्या पन्नास साठ लोकांनी एकत्र येऊन त्या लोकांवर हल्ला केला अशी माहिती हे लोकांनी मला दिली. आत्तापर्यंत अतिशय संथ गतीने ती कारवाई सुरू आहे. म्हणून संबंधित पोलीस स्टेशनला काही गोष्टी आठवण करून दिल्या. त्यांनाही सांगितलं की बाबा या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे गृहमंत्री आहेत, या काही मोजक्या अधिकाऱ्यांमुळे त्यांच्या नावाची बदनामी होते, डिपार्टमेंट नावा डिपार्टमेंटची बदनामी होते आणि आमच्या इकडचा हिंदू समाज हे कोणा कुठल्या ज्या पद्धतीने भीतीच्या वातावरणामध्ये ते जगतोय ते ह्या पुढे होता कामा नये. या बाबतीची माहिती आणि सक्त ताकीद मीही त्यांना दिलेली आहे. माझी अपेक्षा एवढी साधी आहे की कायद्याचं पालन व्हावं. जो कायदा आपल्या राज्यामध्ये हिंदूंना लागतो तो अन्य धर्मियांना पण लागतो. ज्या पद्धतीने आम्ही कायदा पालन करतो, कायदा प्रत्येक बाबतीमध्ये पाळण्याचं काम करतो, ते अन्य धर्मियांनी पण पाळावं असं स्वर साधी सोपी अपेक्षा आहे.
बंद कर रे.
आणि ह्याच्यामध्ये अगर कोण कायद्याचं पालन करत नसेल, त्यांना असा अगर गैरसमज असेल की आमच्या राज्यात आमच्या देशात आम्ही शरिया कायदा लागू करू अशी अगर त्यांची काही गैरसमज असेल तर ते गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही हिंदू समाज म्हणून आम्ही सक्षम आहोत. म्हणून आता ही माहिती देऊन यांच्याकडे जातोय. अगर योग्य ती कारवाई झाली नाही, इकडच्या आजूबाजूचे कत्तलखाने बंद झाले नाहीत, तर येणारं अधिवेशन आहे माझ्या हिंदू समाजाला न्याय देण्यासाठी. आणि पुढच्या वेळी अगर आमच्यावर हल्ले झाले आणि पोलिसांनी फक्त बघ्याची भूमिका बघत असतील तर आम्हालाही आमच्याही हाता हाताला ताकद दिलेली आहे, शस्त्र उचलायला आम्हालाही संधी आहे. मग आम्ही त्या पद्धतीने आरेला कारे हिशोब व्यवस्थित सूट समेत परत देऊ.
किल्ले रायगडावरती.
अगदी बरोबर आहे.